नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Kamothe येथील श्याम देवी माता ट्रस्ट यांच्या वतीनं थंडीच्या पार्श्वभूमीवर गरजू, गरीब व निराधार नागरिकांसाठी ब्लँकेट वाटपाचा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम रात्रीच्या वेळेत घेण्यात आला असून थंडीमुळे त्रस्त असलेल्या गरजू नागरिकांना याचा मोठा दिलासा मिळाला. या उपक्रमाअंतर्गत कामोठे, कळंबोली आणि खांदा कॉलनी परिसरात रस्त्यावर वास्तव्यास असलेले निराधार तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना थंडीपासून संरक्षण मिळावे या उद्देशानं ब्लँकेटचे वितरण करण्यात आले. ट्रस्टच्या कार्यकर्त्यांनी स्वतः पुढाकार घेत विविध ठिकाणी जाऊन गरजूंपर्यंत मदत पोहोचवली. थंडीच्या दिवसात कोणालाही उघड्यावर झोपावे लागू नये आणि समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मदत पोचावी या भावनेतून हा उपक्रम राबवण्यात आल्याचे ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आले. श्यामदेवी माता ट्रस्टच्या या सामाजिक उपक्रमाचे परिसरातील नागरिकांकडून कौतुक करण्यात आले असून या मदतीमुळे अनेक गरजूंच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. धन्यवाद.